नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. त्र्यंबोली देवी सह्याद्रीच्या कुशीतली कुलस्वामिनी श्री त्र्यंबोली देवी या देवी माताविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेली, पर्वतरांगेतून उगम पावणारी श्रद्धेची ती एक अखंड ज्योत त्र्यंबोली देवी. या देवी मातेची ऐतिहासिक कहाणी मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्र्यंबोली देवीचे मंदिर माळशेज घाटाजवळ त्र्यंबक डोंगराच्या पायथ्याला वसलेले आहे. तसेच या देवीस त्र्यंबकगिरीच्या अधिष्ठात्री किंवा त्र्यंबकेश्वराच्या पाठीमागील शक्ती असंही मानलं जातं. त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे स्थित असलेल्या त्र्यंबोली देवीचे मंदिर त्र्यंबक नगरीजवळच आहे. आणि या देवीचा महिमा असा अपरंपार आहे. देवीचे मंदिर एका डोंगरकड्यावर वनराईच्या सानिध्यात वसलेले असून संपूर्ण परिसरात एक दिव्य शांतता आणि आध्यात्मिक ऊर्जा जास्त प्रकारे जाणवते. देवीचं मंदिर पुरातन हेमाडपंथी शैलीत बांधलेलं आहे. तसेच देवीचा महिमा हा अगाध मानला गेला आहे. देवीचं स्वरूप आणि महत्त्व हे अत्यंत प्रभाविक असून त्र्यंबोली देवी ही शिवाची शक्ती स्वरूपा मानली जाते. ती त्र्यंबकेश्वराच्या पाठीशी उभी राहणारी ऊर्जा आहे असेही मानले जाते. काही पुराणकथानुसार पार्वतीने श्री त्र्यंबकेश्वर येथे तप करून महादेवाचा त्र्यंबक स्वरूपातील वर मिळवला होता. तेव्हा तिथे शक्ती स्वरूपा म्हणून त्र्यंबोली देवी प्रकट झाली असेही म्हणले जाते. त्र्यंब म्हणजे तीन डोळे, शंकरांचे तीन नेत्र. या शक्तीचा अर्थ म्हणजे ज्ञान, क्रिया आणि इच्छा. या तीन शक्तीचं एकत्रित रूप म्हणजे त्र्यंबोली देवी. स्कंदपुराण कोटिरुद्र संहितामध्ये त्र्यंबकेश्वर क्षेत्राचे महात्म्य वर्णन करताना त्र्यंबकगिरीच्या अरण्यात वसलेल्या शक्तिपीठांचा उल्लेख केला गेला आहे. इथे दुर्गा, पार्वती आणि कालिका या तीन शक्तींचा मिलनातून निर्माण झालेल्या त्र्यंबोली देवीला स्थानिक कुलस्वामिनी मानले जाते. स्थानिक श्रद्धा व कुलदैवत असेही मानले जाते. परिसरातील अनेक कोळी, मराठा, धनगर आणि आदिवासी समाज त्र्यंबोली देवीला आपली कुलस्वामिनी मानतो.
दरवर्षी चैत्र शुद्ध अष्टमी किंवा नवरात्र काळात मोठी यात्रा भरते व तिथे मोठा उत्सव साजरा केला जातो. देवीचा नवस म्हणून कांदे, नारळ, कडधान्य, देवीचा सडा, सिंदूर आणि हार अर्पण केला जातो व वेगवेगळ्या पद्धतीने तिथे उत्सव साजरे केले जातात. अनेक नवरसांचे भक्त विशेषतः बाळप्राप्तीसाठी, आजारातून मुक्तीसाठी देवीच्या चरणी नवस करतात. अशा प्रकारचे अनेक अनेक गोष्टी तिथे केल्या जातात. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे सांगायचे झाले तर मंदिर अगदी साधं पण पवित्रतेने ओतप्रोत भरलेलं आहे. प्रवेशद्वारा द्वारावर कोरलेली शिल्प व त्यामार्गे विस्तीर्ण डोंगररांग आणि जंगल देवीच्या निसर्गस्नेही रूपाची साक्ष देतात. पाठीमागील टेकडीवरून उगम पावणाऱ्या गौतमगंगा नदीचा प्रवाह देवीच्या पवित्रतेला वाढवतो. असं म्हणतात, जिथे भाव तिथे देव असतो, असेही या देवीबद्दल सांगताना नक्की वाटते. भक्तीचा भाव जिथे शब्द संपतात तिथेच श्रद्धेची सुरुवात होते आणि जिथे श्रद्धा पोहोचते तिथे त्र्यंबोली देवी आपले रूप प्रकट करते. अशा प्रकारे त्र्यंबोली देवी ही पुरातन देवी आहे असेही मानले आहे. श्री स्वामी समर्थ. याच प्रकारे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला असेच नवनवीन तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या इच्छा सांगून कोणत्या कहाणीबद्दल तुम्हाला ऐकायचे असेल ते मला टाईप करून सांगा. श्री स्वामी समर्थ.